तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
अशोक मल्हारी करंडे, सरपंच काठापूर.
आता विधानसभेची निवडणूक आलेली आहे, काय वाटतं कुणाला मतदान करणार?
वळसे पाटील.
वळसे पाटीलच का?
वळसे पाटील गेली पस्तीस वर्ष साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये जो विकास जो आत्तापर्यंत झाला आहे हा सगळा हा वळसे पाटलांच्या माध्यमातून झालेला आहे. कोणी काही वल्गना जरी केल्या तर तालुक्यात साहेबांशिवाय पर्याय नाही आणि साहेब उच्चांकी मताने निवडून येणार.
तालुक्यात तर सध्या बदल करणार चर्चा चालू आहे.
शक्यच नाही. हा चंद्र हा उदय हा चालूच राहतं, पण असं कोणी आत्तापर्यंत माईचा जन्माला आला नाही का साहेबाला पाडणारा. साहेब हे विक्रमटी मताने निवडून येणार.
सध्या तर विरोधी वातावरण तालुक्यात आहे, चर्चा आहे.
अजिबात नाही. आता जरी काही जरी कोणी बोललं, किती जरी वल्गना केल्या तर शेवटी आस्ते आस्ती जे पाठीमागं जे काही घडलं असेल, दर गावामध्ये जे घडलं असेल ते शेतकऱ्यांच्या समस्या वेगळ्या होत्या तवाच्या आणि आत्ताच्या. साहेबांच्या विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर या पस्तीस वर्षामध्ये या तालुक्यामध्ये ज्या काही घडामोडी झालेल्या असतील विकासाच्या, ह्या फक्त नामदार साहेबांनीच केल्यात, दुसरा कोणी अजून फायदा झालेला नाही.
महाविकास आघाडीतर्फे देवदत्त निकम या नावाची चर्चा चालू आहे सध्या, काय वाटतं कसा आहे उमेदवार, काय सांगाल?
कोणीही असू द्या, आमच्या डोळ्यापुढं फक्त वळसे पाटीलच, दुसऱ्याची काय आमच्या नाव घेण्याची काही गरज नाही आणि एखाद्याला मोठं करण्यात मजा नाही.
तुमचं नाव घेतल्यानंतर तो माणूस मोठा होणार आहे का, का तो आधीच मोठा आहे?
नाही, आता शेवटी कसं आहे, आपण एखाद्याचं नाव घ्यायचं आणि एखाद्याला मोठं करायचं हे आमच्यासारख्याला तरी शोभत नाही. कारण आम्ही आमच्या डोळ्यांनी नव्वद साली ज्या टायमाला साहेब उभे राहिले पहिल्या पंचवार्षिकला आम्ही साहेबांच्या विरोधी काम केलेलं आहे, पण गेल्या पंच्याण्णवच्या पुढं साहेबांचं तालुक्यातलं काम बघून आज तक आहेत वळसे पाटील म्हणजे वळसे पाटील. मग पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा ह्या साहेबांच्या नेतृत्वाखालीच आम्ही उत्तम प्रकारे पार पाडलेले आहेत.
दादा, तुमचं नाव सांगा आणि गाव कोणतं सांगा.
माझं नाव राहुल मल्हारी बुरके, मी काठापूर गावचा रहिवासी.
विधानसभेची निवडणूक आता जवळ आलेली आहे. शिवसेना ठाकरे गटातनं सुरेखा निघोट या नावाची चर्चा चालू आहे, काय सांगशाल त्या उमेदवाराबद्दल?
ते ॲक्च्युली त्या उमेदवाराला आम्ही कोणी पाहिलं नाही आणि त्यांच्याशी काय गावाचा संबंध पण नाही. पण या गावाच्या दृष्टीने जे विकास कामं झालेली आहेत, जे सर्वसामान्यांच्या गरजांना स- मदत झालेली आहे सर्वसामान्यांच्या कामांना, ती साहेबांनीच केलेली. पण ती कायची असू द्या, कोरोनाच्या काळामध्ये पाहिलं हो साहेब, आम्हाला बेड मिळत नव्हते. साहेबांच्या एका एका फोनवर, आमच्या शेटच्या एका फोनवर लोकांना बेड मिळाली, रेमडेसिवीरची इंजेक्शन फुकट मिळाली. त्याच्यामुळं सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडीत असणारे एक व्यक्तिमत्व ते म्हणजे आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब.
तुमचे वैयक्तिक काय कामं केली त्यांनी?
माझं वैयक्तिक साहेब, मी एकदम साध्या कुटुंबातला, मा माझी घर घरची परिस्थिती खूप हालाकीची. असे जे काही कारणास्तव आम्हाला लाईटीचं काम नव्हतं, म्हणजे बंगल्याचं काम झालं होतं साधं आणि इथे लाईट नव्हती. पण ते रामदास शेठच्या एका फोनच्या माध्यमातून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते माझं पंचावन्न लाखाचं प पंचावन्न हजाराचं लाईटीचं काम झालं. साहेब, डी पी नव्हती, डी पी शिल्लक नव्हती. त्यांनी एक फोन केला का दोन दिवसात डी पीला शेतकऱ्याला मिळते. आणि आमची सगळी कामं अशी होती. आता तीन महिने नदीला पाणी चालू होतं, आमची पिकं जळून चालली होती. आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये दुष्काळ होता, पण आम्हाला दुष्काळी जळ काय लागलं नाही. त्याच्यामुळं एकंदरीत कामं पाहता आम्ही उद्या उद्या देशामध्ये काही वातावरण असू दे, पण तालुक्यामध्ये नामदार दिलीप वळसे पाटील पर्यायच नाही आम्हाला.
कोण आमदार होईल शिरूरला, शिरूर आंबेगाव?
जनतेच्या मनात काय असो, बाकीच्यांच्या मनात काय असो, पण आमच्या सर्वांच्या मनात नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब.
दादा, तुमचं नाव सांगा, कोणतं गाव आहे?
अ, माझं नाव रवींद्रनाथ करंडे, अ, काठापूर गाव, हेच गाव आहे म्हणजे बुद्रुक.
आता विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे. विविध उमेदवार घोषणा करतायत की आमदारकी लढवणार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रभाकर बांगर हे सुद्धा विधानसभा लढवणार अशी त्यांनी घोषणा केली आहे. काय सांगाल, त्यांचा परिचय तुमचा कसा आहे मतदार म्हणून?
नाही, मी अजून त्यांना म्हणजे पाहिलं पण नाही खरं सांगायचं म्हणलं तर. आता फक्त एवढं माहिती आहे पिंपळगावचे आहेत बांगर म्हणून, पण आज म्हणजे व- पाहिलं पण नाही आणि तसं परिचय पण नाही आपला.
मराठा मोर्चाचा कार्यकर्ता, मराठा बांधव एक ॲडव्होकेट सुनील बांगर हेही निवडणूक लढवणार अशी चर्चा चालू आहे. काय सांगाल त्यांच्याबद्दल? काय ऐकलंय काय?
नाही, तसं आता इथं आमच्याकडं फक्त वळसे पाटील आमदार एवढंच द्या ना ते, बाकी काही नाही. आणि तसं साहेबांचा विकासही पण बराच आहे ना, म्हणजे वाड्या वस्त्यांवरती अ, रस्ते वगैरे असं म्हणा. आता आमच्या स्मशानभूमीच एवढी भारी आहे का जसं काही माणसाने तिथं शेवटच्या क्षणाला जातात, पण असं माणूस तिथं जर बसलं तर तिथून अ, उठणारसुद्धा नाही एवढी म्हणजे स्मशानभूमीच अ, परिसर तेवढा हे केलेला आहे.
महाविकास आघाडीकडनं देवदत्त निकम या नावाची चर्चा आहे. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
नाही
शेजार, तुमच्या शेजारच्याच गावचे आहेत.
नाही, असू द्या, पण आमच्याकडं आमदार म्हणून अ, वळसे पाटीलच परमनंट आमदार म्हणून पाहिलं जातं, बाकी नाही दुसरं काही कोणाचंही.
देवदत्त निकम का नको?
नाही, काय नाही, तसं उमेदवार आपण कोणाला नावं ठेवत नाही, पण अ, वळसे पाटलांची जर कामं पाहिली तर म्हणजे पहिल्यापासूनच आणि जवळ कारखान्याच्या जवळ ना आमच्याकडं गावावरती कायम त्यांचं साहेबांचं लक्ष आहे. गाव बारीक आहे, पण आज आमच्या गावात म्हणजे अ, एवढं रस पण नव्हतं का कोणत्या गोष्टीची सुधारणा नव्हती, पण साहेबांमुळं शाळा म्हणा, गाव अ, रस्ते म्हणा, बाकीची पाण्याची सुविधा वगैरे सगळ्या गोष्टींची अ, हे केलेली आहे साहेबांनी.
दादा, तुमचं नाव सांगा, गाव कोणतं आहे?
काठापूर, कैलास गेन भावना रोड.
विधानसभेची निवडणूक आली, कुणाला मतदान करणार?
वळसे पाटलांना.
कुणाला करणार?
वळसे पाटलांना.
वळसे पाटलांना का?
ते आपले पहिल्यापासूनच आहे आपण त्यासाठी, त्याच्यामुळं आपण कुठं सो जागा सोडणार नाही.
देवदत्त निकमांचा परिचय आहे का?
नाही, आपला परिचय नाही.
तुमच्या शेजारच्याच गावचे आहेत ते.
आहे शेजारचे, पण पहिल्यापासून वळ गुले साहेब जिथं असतील तिथं आपण आहे वळसे पाटलांच्यासाठी.
तुमचं नाव सांगा आणि कोणत्या गावचे रहिवासी तुम्ही?
प्रकाश शितोळे आणि गाव काठापूर.
विधानसभेची निवडणूक आली, विविध उमेदवार उभे आहेत, काय सांगा यावेळेस?
अं, साहेबच येणार निवडून, दिलीप पाटील, कारण अं, काम चांगलं आहे त्यांचं आणि नेहमी येतात. आम्ही गेलो का कामं कधी अं, असं नाही का बुवा होणार नाही, कामं होणार, कधी जाऊ द्या, तर म्हणजे काही अडचण येत नाही आणि बाकी काय नाही, साहेब निवडून येणार.
तुमचे वैयक्तिक कामं केली असं म्हणायचं तुम्हाला?
हा, कामं करतात. आता आम्ही नेहमी जातो, कधी साहेबांना भेटायला तर अं, बोलणं बिलणं होते ना, त्या संदर्भात जातो आम्ही. टेलर असतात सोबत, राहुल बुरके असतात, बाबा शेठ असतात, पण जातो आम्ही. सरपंच असतात, कधी काही कामाला साहेब सांगतात व्यवस्थित, प्रश्न सुटवतो.
महाविकास आघाडीकडनं देवदत्त निकम नावाची चर्चा आहे, काय वाटतं तुम्हाला त्याच्याबद्दल? कसा आहे उमेदवार?
नाही, ते काय सांगता नाही यायचं. अंदाज आहे आहे पण एवढं काय परिचय नाही.
तुमचं तुमच्या शेजारी गावात राहतात, तुमच्या इकडे काय त्यांचं काम किंवा काय?
कसलं काम, काय नाही काम.
लोक तर म्हणतात तालुक्यात चर्चा आहे ना त्या नावाची.
नाही, काय नुसती चर्चा आहे, बाकी काय.
कोण आमदार होईल?
वळसे पाटील.
या सर, तुमचं नाव काय?
रोहिदास यशवंत तुळे,
गाव कोणतं?
काठापूर बुद्रुक.
सध्या शिवसेनेचे ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष सुरेश भोर यांच्याही उमेदवारीबाबत चर्चा चालू आहे तालुक्यामध्ये, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
आता ह्या काठापूरमध्ये पहिल्यांदा एकोणनव्वद साली शिवसेना स्थापन केलेला मी माणूस आहे. साडे सत्तावीस वर्ष शिवसेनेचं मी काम केलेलं आहे. आढळरावला तीन वेळा निवडून दिलेलं आहे मी त्या माध्यमात ना. आणि आता समजा सुरेश भोर किंवा अजून आमच्या पक्षाची बरीच लोकं, म्हणजे माझ्या जुन्या पक्षाची बरीच लोकं असतील, त्यांनाही प्रत्येकाला वाटतच असतं ना आमदार व्हावं म्हणून. पण दिलीप पाटलाने जे आजपर्यंत काम केलं आहे त्या कामाची तोड कोणताही उमेदवार करू शकत नाही. आता पस्तीस वर्ष झाले, त्यांच्या टायमिंगलाच मी पक्ष स्थापन केला होता. मी सुद्धा सतरा साली त्यातमध्ये गेलो, त्याच्या आधी मी त्यांच्या विरोधात होतो. पण एखादी गोष्ट अशी आहे का, विरोधात राहिल्यानंतर किती वर्ष राहायचं? कामं जर होत नसतील तर कव्हर तिथं राहायचं? आपण जे काही कोणताही पक्ष असू द्या, तो कोणताही पक्ष कोणतं वाईट काम करत नाही. प्रत्येक पक्ष आपलं काम करण्यासाठी ज्या समाजाचं काम करावं म्हणूनसाठीच असतो. कोणता पक्ष वाईट आहे, मला कोणत्या पक्षाला नाव ठेवायचं नाही, कोणत्या उमेदवाराला नाव ठेवायचं नाही, पण जो करतो त्याच्या पाठीमागे उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे, एवढं समजून मी दिलीप पाटलाच्या पाठीमागे उभं राहणार आहे.
सुरेश भोर मग
सुरेश भोर पण माझा जुना मित्र आहे.
त्यांच्याबद्दल काय सांगता?
नाही, त्यांचं वाईट काम आहे असं म्हणत नाही मी. काय सांगतोय, कोणताही उमेदवार कोणतंही काम वाईट करत नसतो, पण ज्याला संधी मिळाली त्यांनी सोनं करून दाखवले, त्या माणसाच्या पाठीमागे उभं राहणं माझं काम आहे.